शाळेचा पहिला दिवस म्हटलं की लहान मुलांची रडारडी, शाळेला न जाण्याचा हट्ट आणि पालकांचंही भावनाविवश होणं पाहायला मिळतं. पण यंदा मात्र निदान ठाणे महापालिकेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये नव्यानं प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत प्रवेशोत्सवानं होणार आहे. 6 ते 14 वयोगटातील बालकांना मोफत आणि सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा मूलभूत अधिकार प्राप्त झाला आहे. बालकांमध्ये शाळेची आवड निर्माण होऊन उपस्थिती वाढविण्यासाठी शाळेच्या पहिल्या दिवशी म्हणजे 17 जूनला नव्यानं प्रवेशित होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळा प्रवेशोत्सव या अनोख्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या शाळा प्रवेशोत्सवामध्ये नव्यानं शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या घरी भेट देणं, शैक्षणिक पदयात्रा काढणं, शाळा स्वच्छ करणं, रांगोळी काढणं, शाळेवर पानाफुलांची तोरणे बांधली जाणार आहेत. शाळा सुरू होण्याच्या दिवशी शिक्षकांनी प्रभात फेरी काढणं, पाठ्यपुस्तकांचं वितरण करणं, शाळेत येणाऱ्या प्रत्येक बालकाचं फुलानं स्वागत करणं अशा प्रकारे वर्गाध्यापनास प्रारंभ केला जाणार आहे. त्याचप्रमाणे मध्यान्ह भोजनात विद्यार्थ्यांना पहिल्या दिवशी गोड पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे. एकूणच पहिला दिवस विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आनंदाचा ठरावा यानुसार प्रवेशोत्सवाची आखणी करण्यात आली आहे.